नमस्कार, मी फराह खान. तुम्ही बघताय news18 lokmat digital. World news या सेगमेंटमध्ये आज आपण जगभरात घडणाऱ्या 5 घडामोडींचा आढावा घेणार आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली घडामोड आहे ती म्हणजे युएसनं जो 25% अतिरिक्त टॅरिफ भारतावर लावलेला आहे त्याची तारीख जवळ आलेली आहे. त्यामुळे नेमकं काय परिणाम याचा होऊ शकतो आणि सध्याची स्थिती काय आहे याचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये 3 महाशक्तींचा संगम होणार आहे, म्हणजे चीन, भारत आणि रशिया या तिन्ही देशांचे प्रमुख एकाच ठिकाणी SCO म्हणजे शांघाय शिखर परिषदेसाठी एकत्र येणार आहेत. त्यातून नेमका काय संदेश दिला जाईल तेही आपल्याला बघायचं आहे. आणि त्यामध्येच आणखी एक महत्त्वाची घडामोड आहे गाझामधली. गाझामध्ये हल्ले वाढलेले आहेत आणि याच्यामध्ये काही पत्रकारांचा सुद्धा मृत्यू झालाय. त्यामुळे गाझाची स्थिती नेमकी काय आहे याचाही आढावा आपल्याला घ्यायचा आहे. आणि या सगळ्यांमध्ये आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे गाझामध्ये जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्या मानवी अधिकारांचं उल्लंघन होत आहे आणि याची चौकशी करण्यासाठी UN कडे निधी नाहीये अशी माहिती समोर आली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे तेही समजून घेण्याचा प्रयत्न आपण करूयात. आणि त्यामध्येच आणखी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे ती म्हणजे प्रिन्सेस डायना यांच्याविषयी तुम्ही ऐकलेलं असेल, त्यांचं नाव एका सेक्स स्कॅन्डलशी जोडलं जात आहे. हेही प्रकरण नेमकं काय आहे तेही समजून घेण्याचा प्रयत्न आपण या सेगमेंटमध्ये करूयात. सगळ्यात आधी आपण बोलणार आहोत अमेरिकेच्या टॅरिफविषयी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला भारतावर 25% टॅरिफ हा लागू करण्यात आला आहे. म्हणजे भारताकडून ज्याही वस्तू निर्यात होत आहेत अमेरिकेमध्ये त्याच्यावर 25% कर हा आकारला जातोय. त्याचबरोबर रशियाकडून भारतानं जे तेल खरेदी केलेलं आहे त्यामुळं अमेरिकेनं भारतावर 25% अतिरिक्त टॅरिफ हे लागू केलं आहे आणि हे टॅरिफ आता लागणार आहे लवकरच. याची तारीख जवळ आली आहे, 27 ऑगस्टला हे टॅरिफ लागू होणार आहे आणि अमेरिकेच्या गृहसुरक्षा विभागानं तसा आदेश सुद्धा काढलेला आहे. या आदेशामध्ये म्हटलंय की 27 तारखेच्या दुपारी 12 वाजल्यापासून 12 वाजून 1 मिनिटापासून ज्या भारतीय वस्तू असतील, गोदामामध्ये असतील किंवा वापरासाठी काढल्या जाणार आहेत त्याच्यावर हा 25% अतिरिक्त कर लादला जाईल. म्हणजेच 27 तारखेपासून भारताकडून ज्याही वस्तू निर्यात होतील अमेरिकेमध्ये त्याच्यावर 50% इतका टॅरिफ हे आकारलं जाणार आहे. त्याच्यामुळे भारतातील काही क्षेत्रांमध्ये भीतीचं सावट आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः कापड उद्योग असेल किंवा रत्न उद्योग असेल आणि त्यामध्ये ही सी फूडचं जे उद्योग आहे या क्षेत्रांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळं या उद्योजकांनी आता याच्यातून कसं सावरायचं किंवा काय मार्ग काढायचा यासाठीची तयारी सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. तर काही उद्योजकांनी या वस्तूंचं उत्पादन थांबवलेलं आहे अशी ही माहिती समोर आली आहे. त्याच्यामध्ये विशेषतः कापड उद्योजक जे आहेत त्यांनी उत्पादन थांबवलं आहे, कारण एक मोठं मार्केट अमेरिकेमध्ये आहे. आपण जर आकडा बघितला तर भारतामधून अमेरिकेला लाखो डॉलरची निर्यात केली जाते, कापड उद्योगामधून कापडाची निर्यात केली जाते. पण आता जेव्हा 50% टॅरिफ लावलेला आहे त्याच्यामुळे भारतातून जाणारं जे कापड आहे ते महाग होईल अर्थातच, आणि त्यामुळं अमेरिकेमधले जे व्यावसायिक आहेत त्यांनी भारताचे प्रतिस्पर्धी बांगलादेश असेल किंवा व्हिएतनाम सारखे जे देश आहेत तिथून कापड आयात करण्याची तयारी चालवल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता भारतीय उद्योजक किंवा भारतीय उद्योजकांनी एक सावध पवित्रा घेतलेला आहे असं म्हणता येईल. आता पुढे सरकार नेमकं काय करतं, कशा पद्धतीनं वाटाघाटी करतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि अशामध्येच आता सरकारकडून किंवा जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून जी माहिती समोर येते त्यानुसार इतक्यात तरी हे जे 50% टॅरिफ भारतावर लादलेलं आहे त्यामधून सुटका होण्याची किंवा त्याच्यामधून काहीतरी सवलत मिळण्याची शक्यता कमी आहे आणि ते लांबवलं जाण्याचीही शक्यता कमी असल्याची माहिती समोर येते. याचाच अर्थ 27 तारखेपासून हे टॅरिफ लागू होणार आहे. त्यामुळं काही क्षेत्रांना याचा मोठा फटका बसू शकतो. त्याचे परिणाम आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये दिसतीलच. पण या सगळ्यांमध्ये PMOनं एक जे शुल्क लागू केलेलं आहे अमेरिकेनं, त्याच्या संभाव्य परिणामांचा आढावा घेण्यासाठी एक बैठक बोलावली आहे. त्यामुळे यातून मार्ग काढण्यासाठी आता सरकार नेमकं काय करणार याकडे उद्योजकांचं लक्ष आहे. यानंतर पुढची घडामोड म्हणजे तीन महाशक्ती एकत्र येणार आहे. तुम्हाला माहिती असेल पुढच्या आठवड्यामध्ये SCO म्हणजे शांघाय शिखर परिषद होणार आहे आणि या परिषदेसाठी भारताचे पंतप्रधान मोदी त्याचबरोबर रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे चीनचा दौरा करणार आहेत. आणि या दौऱ्यावेळी या दोन्ही नेत्यांचा, हे जे मोठे देश आहेत, महाशक्ती आहेत, या दोन्ही देशांचे जे प्रमुख येत आहेत चीनमध्ये, त्यावेळेला त्यांचं स्वागत करण्यासाठी चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग हे स्वतः उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे हे तिन्ही देश जे मोठे देश आहेत तसं बघितलं आपण तर या तिन्ही महाशक्तींचं जेव्हा एकत्रीकरण होईल, संगम होईल, तिन्ही देशाचे मोठे नेते एकत्र एकाच फ्रेममध्ये दिसतील, त्यामुळं एक मोठं अलायन्स, एक स्ट्रॉंग अलायन्सचा एक मेसेज देण्याचा प्रयत्न, स्ट्रॉंग मेसेज देण्याचा प्रयत्न या तिन्ही महाशक्तींकडून केला जाईल. आणि अशा स्थितीमध्ये जेव्हा अमेरिकेनं टॅरिफमुळं मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रकारे ब्लॅकमेलिंग केल्याची एक स्थिती निर्माण झालेली आहे, ब्लॅकमेल केलं जात आहे अमेरिकेकडून टॅरिफद्वारे, अशी स्थिती असताना हे तीन देश जेव्हा एकत्र येत आहेत त्यावेळेला एक स्ट्रॉंग मेसेज अमेरिकेला विशेषतः देण्याचा हा प्रयत्न असेल अशी माहिती समोर येते. त्यामुळे आता या सगळ्यांमध्ये जेव्हा तिन्ही देश एकत्र येणार आहेत, तिन्ही देशाचे प्रमुख एकत्र येणार आहेत शांघाय शिखर परिषदेसाठी, त्याच्या आधीच ट्रम्प यांनी याचा धसका घेतल्याचंही दिसतंय. कारण ट्रम्प यांच्याकडून अमेरिका, चीन असेल किंवा रशिया या दोन्ही देशांसोबत चर्चा करण्यासाठी पुश केलं जात आहे अशी माहिती सुद्धा समोर आलेली आहे. या दोन्ही देशांसोबत चर्चा करण्यासाठी त्यांच्याकडून प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता जेव्हा हे तिन्ही देश एकत्र येतील त्यावेळेला ट्रम्प नेमकं काय करणार ते बघावं लागेल. यानंतर पुढची बातमी आहे गाझामधून. गाझापट्टीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्याची तयारी इस्रायलनं केली आहे आणि त्यामुळे हल्ले वाढल्याचं दिसतंय. अशातच गाझामधील खान युनिस शहरातील नासेर रुग्णालयावर हल्ला झाला आहे आणि यामध्ये कमीत कमी 20 लोकांचा मृत्यू झालाय. त्यापैकी 5 जण हे पत्रकार होते अशी माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर तिथं जे आरोग्य सेवा देत होते अशा 4 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची माहिती सुद्धा WHOनं दिलेली आहे. तर ऑक्टोबर 2023 पासून जेव्हापासून हे युद्ध सुरू झालं आहे तेव्हापासून तिथं मरण पावलेल्या पत्रकारांची संख्या आपण बघितली तर जवळपास 20 पत्रकारांचा मृत्यू या युद्धादरम्यान झाल्याची माहिती समोर आलेली आहे. इस्रायली लष्करानं आता 21 ऑगस्टपासून गाझा शहरावर ताबा मिळवण्याच्या दृष्टीनं कारवाई सुरू केली आहे आणि गाझा शहराच्या आसपासच्या ठिकाणांवर त्यांनी नियंत्रण मिळवल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. पण या सगळ्यांचा परिणाम पॅलेस्टिनी नागरिकांवर होतोय, गाझामध्ये असलेले जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्यावर होतोय. त्यामुळे इस्रायलच्या मोहिमेवर कठोर टीका केली जाते. तर दुसरीकडे आधीच खाण्याचं दुर्भिक्ष जाहीर झालेल्या गाझामध्ये लोकांनी स्थलांतर करण्यास सुरुवात केलेली आहे. मिळेल त्या वाहनानं, मिळेल त्या मार्गानं गाझा पट्टीतून बाहेर पडण्याचे प्रयत्न या लोकांकडून केले जात आहेत. कारण मागची रात्रभर जेव्हापासून इस्रायली लष्करानं त्या ठिकाणी आपण पूर्णपणे ताबा मिळवणार असल्याचं सांगितलंय तेव्हापासून तिथं हल्ले वाढलेत आणि रात्रभर त्या ठिकाणी हवाई हल्ले होत होते, गोळीबार केला जात होता अशी माहिती तिथले स्थानिक देत आहेत. त्यामुळे आता जेव्हा स्थलांतर करण्याची तयारी या लोकांनी केली आहे, गाझापट्टी सोडण्याची तयारी केली आहे, त्यावेळेला रस्त्यांवर वाहनांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. लोक तिथून पुढे जाताना, शहर सोडून पुढे जाताना दिसत आहेत आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. तर दुसरीकडे या सगळ्यांमध्ये इस्रायलचे नागरिक हे प्रोटेस्ट करतायत, निदर्शनं करतायत, हे युद्ध थांबवा आणि हमासनं ज्या इस्रायली नागरिकांना बंधक बनवलेला आहे, ओलीस ठेवलेला आहे, त्यांची सुटका करा अशी मागणी केली जाते. पण अजून तरी तशा पद्धतीचे काही चिन्ह दिसत नाहीयेत, कारण इस्रायलनं पूर्णपणे गाझापट्टीवर नियंत्रण मिळवण्याची तयारी सुरू केल्याची माहिती आहे आणि त्यामुळे गाझापट्टीवर किंवा गाझा सिटीवर नियंत्रण मिळवणं हा गाझापट्टीवर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याचा पहिला टप्पा असल्याचं बोललं जात आहे. आता त्याचबरोबर हमासची ही प्रतिक्रिया यावर समोर आलेली आहे. हे एक नवा युद्ध गुन्हा आहे, वॉर क्राईम आहे असं हमासनं म्हटलंय आणि हे गुन्हेगारी पाऊल त्यांना महागात पडेल, म्हणजे इस्रायलला महागात पडेल असा इशारा सुद्धा हमासनं दिला आहे. हा प्रवास सोपा असणार नाही असं हमासनं म्हटलंय. यामुळे आता पुढे नेमकं काय होणार याकडे जगाचं लक्ष आहे. इस्रायलनं जेव्हापासून युद्ध सुरू केलं आहे हमाससोबत, या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त फटका बसतोय तो म्हणजे गाझापट्टीमधील सामान्य लोकांना, कारण त्यांच्या मानवाधिकारांचं उल्लंघन होत असल्याची माहिती आहे. पण याची चौकशी करायचं म्हटलं तर UN जी जगातील एक सगळ्यात मोठी आंतरराष्ट्रीय संघटना आहे, त्या UN कडे, संघटनेकडे निधीच नाहीये अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. UN निधी अभावी इस्रायली हिंसाचाराची चौकशी ही करू शकलेली नाहीये अशी माहिती समोर आली आहे. तर देणगीदार म्हणजे जे डोनर्स आहेत त्यांच्याकडून निधी येत नाहीये आणि त्यामुळे ही चौकशी रखडल्याची माहिती समोर आलेली आहे. मानवाच्या हक्कांचं जे उल्लंघन होत आहे त्याचा तपास करता येत नसल्याची माहिती आहे. आतापर्यंत तुम्ही आपल्या राज्यामध्ये निधीच्या कमतरतेमुळे एखादी योजना रखडलेली आहे असं ऐकलं असेल, पण UN सारखी एक जी आंतरराष्ट्रीय संघटना आहे, 193 देश या संघटनेचे सदस्य आहेत, अशा या संघटनेकडे सुद्धा निधीची चणचण असल्याचं दिसतंय. कारण निधी अभावी जी तपासणी करायची आहे किंवा चौकशी करायची आहे, इस्रायलकडून ज्या पद्धतीनं गोळीबार केला जातोय किंवा हिंसाचार सुरू आहे गाझापट्टीमध्ये, त्या सगळ्यांची चौकशी करायची आहे, त्यावेळेला त्या चौकशी समितीवर कर्मचारी नेमण्यासाठी आपल्याकडे निधी नाहीये अशी बतावणी ही UN कडून करण्यात आलेली आहे. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. यानंतर बातमी आहे प्रिन्सेस डायना यांच्याविषयीची. त्यांचा मृत्यू झालेला होता, अपघाती मृत्यू झालेला होता, मात्र त्यांचं नाव आता एका सेक्स स्कॅन्डलशी जोडलं जात आहे. अमेरिकेमधलं हे सेक्स स्कॅन्डल आहे आणि त्याच्यामध्ये प्रिन्सेस डायना यांचंही नाव जोडलं जातं. या प्रकरणामधला जो मुख्य गुन्हेगार आहे त्याचं नाव आहे एपस्टाईन आणि त्याच्यासोबत भेट घडवण्याचा प्लॅनिंग होतं. प्रिन्सेस डायना यांची भेट त्याच्यासोबत घडवली जाणार होती, ते डेटवर जाणार होते असा आरोप करण्यात आला आहे. तर या प्रकरणातला जो मुख्य गुन्हेगार आहे एपेस्टाईन, याच्यासोबतची एक सहकारी आहे आणि तिनं हा सगळा आरोप केलेला आहे. तर लंडनमधील एका कार्यक्रमामध्ये राजकुमारी डायनाची एपेस्टाईनशी ओळख करून देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि डायनाच्या मैत्रिणीनं एपेस्टाईनला पार्टीला आमंत्रित केलं होतं असा दावा करण्यात आला आहे. तर रोजा ही म्हणजे जिनं ही सगळी पार्टी ऑर्गनाईज केली होती तिचं नाव रोजा आहे आणि ही रोजा डायनाच्या जवळच्या मैत्रिणींपैकी एक होती. तिनं रोजाच्या एका मुलीचा खर्चही उचलला होता असा दावा सुद्धा केला आहे आणि याच रोजानं हे प्रयत्न केले होते हा जो गुन्हेगार आहे एपेस्टाईन याच्यासोबत भेट घडवण्याचे आणि डेटवर जाण्यासाठी तयारी केली होती असा आरोप केलेला आहे. तो म्हणजे एपेस्टाईनच्या एका सहकारीनं जिचं नाव आहे मॅक्सवेल. पुढे ती म्हणते की मला डायनाबद्दल काहीही वाईट बोलायचं नाहीये, पण ही सगळी तयारी सुरू होती आणि ज्या कार्यक्रमामध्ये ही भेट होणार होती प्रिन्सेस डायना आणि एपेस्टाईनची, तिथे एपेस्टाईन जो तिचा सहकारी आहे आणि गुन्हेगार आहे तो आपल्याला घेऊन गेला नाही, त्यामुळं ती भेट झाली की नाही हे आपल्याला सांगता येणार नाही असंही मॅक्सवेल म्हणतीये. तर मॅक्सवेलनं प्रिन्स अँड्र्यू बद्दल सुद्धा खुलासे केलेले होते. गिफ्रे आणि प्रिन्स अँड्र्यू यांच्यावर लैंगिक अत्याचाराचा आरोप तिनं केलेला होता. प्रिन्स अँड्र्यूंनी हे आरोप फेटाळून लावलेले होते. आता प्रिन्सेस डायना या हयात नाहीयेत, पण मॅक्सवेलनं जे आरोप केलेले आहेत त्यांच्याविषयी त्याची तारीख ही मात्र स्पष्ट केलेली नाहीये. तर मॅक्सवेलच्या मते एपेस्टाईन आणि डायना यांच्यातील भेट ही 2000च्या दशकातील सुरुवातीला झाली होती आणि डायना यांचा मृत्यू हा 31 ऑगस्ट 1997 रोजी पॅरिसमध्ये एका कार अपघातामध्ये झाला होता. त्याच्यामुळे ही तारीख निश्चित नसल्यानं आता या आरोपांमध्ये किंवा हा जो दावा केला जातोय त्यामध्ये कितपत तथ्य आहे हा सवाल आहे.